नमस्कार, मी doctor Amit Karkare, Bach Flowers with Doctor Amit या आपल्या सेगमेंटमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. पुष्पौषधींवर आपण एक पूर्ण चौतीस भागांची सिरीज केली होती, ज्याच्यामध्ये आपण प्रत्येक औषध त्यामध्ये आपण डिस्कस केलं आहे. त्याचवरच्या एका कॉ एका व्हिडिओमध्ये काल एकांनी कॉमेंट टाकली होती की रॉक वॉटर हे औषध शिस्तप्रिय माणसाला आपण देतो, पण अनेक वेळा बेशिस्त माणसं असतात, तर त्यांना समजा आपल्याला शिस्त लावायची असेल तर नक्की कुठलं औषध द्यायला हवं. तर त्याच्यावरनं मला असं वाटलं की बेशिस्त मुलांना एस्पेशली, कारण हे सगळा प्रश्न मेनली मुलांसाठी वाप विचारला जातो, तर बेशिस्त मुलांना कुठली औषधं दे दिली जातील किंवा कुठली औषधं उपयोगी पडतील याच्यावर एक व्हिडिओ करायला हवा. आणि म्हणून मग आजचा हा व्हिडिओ वेगवेगळ्या प्रकारच्या बेशिस्त मुलांवर, त्यांना मी उत्तर देताना पण तेच लिहिलं होतं यूट्यूबवर की प्रत्येक मुलाच्या बेशिस्तीचं कारण वेगवेगळं असतं आणि त्याप्रमाणे आपल्याला औषध ठरवायला लागेल किंवा निवडायला लागेल. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की वेगवेगळ्या बेशिस्त मुलांवर नक्की कुठलं कुठलं औषध आपल्याला देता येईल. आता याच्यामध्ये बेशिस्त म्हणजे नक्की काय हे पण आधी बघायला लागेल. बेशिस्त म्हणजे टेक्निकली त्याची डेफिनेशन आपण असं करतोय की आपण ज्या काही सवयी लावायचा, ज्या काही त्यांना चांगल्या गोष्टी शिकवण्याचा प्रयत्न करतोय, जी काही शिस्त लावण्याचा प्रयत्न करतोय, त्यांनी वेळेवर उठायला हवं, काही गोष्टी करायला हव्यात, घरी आल्यानंतर शूज किंवा व्यवस्थित काढून ठेवायचे, ते एका ठिकाणी ठेवायचे नीट त्याच्या रॅकमध्ये, किंवा सॉक्स काढले तर ते इकडे तिकडे न फेकून देता ते रेग्युलर वॉशिंग मशीनमध्ये टाका, तुमचे कपडे नीट लावून ठेवा, आदल्या दिवशी सॅक भरून ठेवा तुमच्या दुसऱ्या दिवशीच्या शाळेची. सो या प्रकारचे जे काही, किंवा जेवण झाल्यानंतर ताट कुठेही न टाकता ते रेग्युलर सिंकमध्ये किंवा अशा ठिकाणी ठेवा, त्याच्यात पाणी टाकून ठेवा. आपण असे वेगवेगळ्या प्रकारची शिस्त, वेगवेगळ्या प्रकारचे संस्कार त्यांच्यावर करायचा प्रयत्न करत असतो, पण बरेच वेळा पोरं त्यांना दाद देत नाहीत आणि त्यामागे अनेक कारणं असतात. त्यापैकी आपण काही कारणं आपण बघूया. टिपिकली बेशिस्त म्हणलं की आपल्याला असं एक रिबेलियस मूल डोळ्यासमोर येतं की मी शिस्त लावून घेणार नाही आहे आणि मला काही शिकायचं नाही तुमच्याकडनं, मला तुमचं काही ऐकायचं नाही आहे, मला माझंच खरं करायचं आहे. सो आपण अशा टिपिकल मुलांपासून आधी सुरू करू आणि मग अटिपिकल मुलांपर्यंत जाऊया. म्हणजे काही वेळा आपल्याला असं वाटतं की पोरगं बेशिस्त आहे, पण ते नसतं खरं बेशिस्त, त्याचा प्रॉब्लेम काहीतरी वेगळाच असतो. सो खरा प्रॉब्लेम किंवा कॉमन प्रॉब्लेम इथपासून ते अनकॉमन प्रॉब्लेम याच्यापर्यंत आपण चार पाच औषधं बघूया.
दरवेळेप्रमाणे पुन्हा मी तेच सांगेन की आत्ता आपण पाच किंवा सहा किंवा चार औषधं डिस्कस करणार आहोत, पण याच्यापेक्षा वेगळी औषधं असतील की जी एखाद्या मुलाला उपयोगी पडू शकतील, अशी जर तुम्हाला डोक्यात आली तर शंभर टक्के कॉमेंट्समध्ये लिहून कळवा की नक्की कुठलं औषध तुम्हाला अजून सुचतंय आणि ते कशासाठी सुचतंय, काय प्रकारच्या प्रसंगासाठी सुचतंय किंवा कुठल्या प्रकारच्या स्वभावासाठी सुचतंय. सो पहिलं औषध आहे ते विलो. विलोमध्ये उघड उघड राग ही पोरं व्यक्त करत नाहीत, म्हणजे ज्याला सध्याच्या भाषेमध्ये शांतीत क्रांती करणं म्हणतात. म्हणजे उघड राग व्यक्त करायचा नाही, तो हॉलीमध्ये असतो. ते उघडपणे बंड पुकारतात की मी करणार नाही, काही नाही. हे हो म्हणतात तुमच्यासमोर विलोची लोकं, पण त्यांना राग आलेला असतो, त्यांना ते पटलेलं नसतं, कारण आपण चार लोकांसमोर त्यांना ओरडलेला असतो, त्यांचा अपमान, त्यांना असं वाटलेलं असतं की आपला अपमान झाला, म्हणजे काकांसमोर किंवा मावशीसमोर काय ओरडले किंवा शेजाऱ्यांसमोर काय एकदम ओरडले मला, असं चार पाच वर्षाच्या मुलाला पण वाटू शकतं सध्या. आणि मग त्यांचा जो राग असतो त्यांना तो कुठल्या ना कुठल्या तरी प्रकारे व्यक्त करायचा असतो. सो तुम्ही जेव्हा त्यांना ओरडलेले असता की तुम्ही तू सॉक्स नीट ठेवलेले नव्हतेस किंवा सॉक्स नीट टाकले नव्हतेस, इकडे तिकडे कुठे टाकले होतेस, अशा वेळी ते सॉक्स गायबच करायचे किंवा कशावरनं तरी शाळेच्या दप्तरावरनं समोर ओरडलं असू तर कंपोसच लपवून ठेवायची किंवा ती फेकूनच द्यायची, काही हे करायचं नाही. अशा छुप्या कारवाया ही लोकं करत राहतात. म्हणजे उघड उघड ते काही तुमच्याशी भांडणार नाहीत, उघड उघड ते तुमच्याशी काही हे करणार नाहीत, पण त्यांना राग आलेला असतो आणि तो कुठेतरी तरी तो धुमसणारा जो राग असतो तो कुठून तरी व्यक्त होत असतो. सो कुठेतरी कुठून तरी तुमच्या त्यांच्या वागण्यातून बोलण्यातून अशी ती एक तो एक धुराचा वास यायला लागतो आणि असे बारीक बारीक गोष्टींमध्ये ते तुम्हाला दाखवून देतात की त्यांना काही फारसं आवडलेलं नाही आहे तुम्ही जे काय करताय ते किंवा तुम्ही जे काही बोलला होतात ते. अशा टिपिकल मुलांना विलोचा उपयोग जास्ती चांगला होतो. पण बरेच वेळा आपल्याला असतात मुलं माहिती असतात ती उघड उघड खुन्नस दाखवणारी, म्हणजे थोडक्यात हॉली. हे ओपनली खुन्नस दाखवतात, म्हणजे ते तुम्हाला सांगतात की बघून घेईन तुमच्याकडे, किंवा ते मुद्दाम सांगतात की करत नाही जा, असं ओपनली तुमच्याशी ते भांडू शकतात. सो पूर्णपणे त्यांचा बंड बोलून दाखवून किंवा करून दाखवून तुम्ही जर त्यांना अभ्यासाला बसवलं तर ते पुस्तकं फेकून देतील, ते तुमच्याशी नीट वागणार नाहीत, ते तुमच्याशी नीट बोलणार नाहीत, ते मुद्दाम काही गोष्टी अशा करतील की ज्याच्यावरून तुम्हाला कळेल की यांनी आपल्याशी खुन्नस धरलेली आहे. आता मी मागे तुम्हाला एक केस सांगितली होती, आपल्या आपण जे हो पुष्पौषधी शिकलो त्याच्यातल्या चौथ्या एपिसोडमध्ये एका बेडवेटिंगच्या मुलाची केस होती, ज्याचं उत्तर मी पाचव्या भागात दिलं होतं. सो बेडवेटिंगसुद्धा हॉली मुळे होऊ शकतं, कारण त्याला राग आलेला असतो एखाद्या गोष्टीचा आणि ते तो मुलगा जो होता तो राग आल्यामुळे तो खिशात खिळा घेऊन हिंडायचा की त्या त्या टीचरची गाडी कधी ना कधीतरी मला पंक्चर करायची. सो या प्रकारची बेशिस्त हे टिपिकली आईवडील या मुलांना डिस्क्राईब करताना असं सांगतात, तुमच्याकडे जेव्हा ते पेशंट्स मुलांना पेशंट म्हणून आणतात किंवा त्यांच्याबद्दल बोलायला येतात तर त्यांचं अगदी असं एक कॉमन वाक्य असतं जे आपल्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल की आमचं पोरगं जे आम्ही सांगू ना त्याच्याबरोबर उलटं करतं आणि आम्हाला काय करावं कळत नाही, कारण किती काही झालं तरी ते त्याला काय त्याला शिस्तच लावता येत नाही आम्हाला, आणि ते बरोबर आम्ही सांगू त्याच्याबरोबर उलटं मुद्दाम आणि अगदी हसतं आमच्याकडे बघून की कसं तुमची जिरवली मी. हे टिपिकली हॉली पोरं की जी ओपनली चॅलेंज करतात तुम्हाला. त्याच्या पुढचं म्हणजे वाईन. सध्याचे जे काय म्हणू ना आपल्याला न्यूक्लिअर फॅमिलीमध्ये एकुलतं एक अत्यंत प्रेशस पोरगं असतं ज्याचे सगळीकडनं लाड होत असतात आणि त्याला असं वाटत असतं की आपण सगळ्यात महत्त्वाचे आहोत या जगात. त्या ती आपलंच खरं करणारी पोरं जी आहेत सगळी, की ज्यांना असं वाटतं की आपणच महत्त्वाचे आहोत या जगामध्ये, बाकी कोणी महत्त्वाचं नाही आहे, अशी लोक अशी मुलं मग ऑब्व्हियसली त्यांच्या त्यांना जर तुम्ही हे असं चार पाच वर्षापर्यंत खूप लाड होतात त्यांचे, आणि मग एकदा शाळेत जायला लागली की थोडंसं शिस्त सुरू होते, किंवा शाळेत जायला लागले की त्यांना लक्षात येतं की अरे इथे सगळेच राजपुत्र आणि राजकन्या आहेत, आपण एकटेच नाही आहोत. त्याच्यामुळे होतं असं की तिथे मग त्यांच्या त्या इगोला इगो को हर्ट नाही करणे का, तर त्यांचा तो कोण जयकांत शिकरे होतो आणि त्याच्यानंतर त्यांना पण त्या इगोवर त्यांना मात करता येत नाही आणि अशा वेळी मग ती कोणालाही जुमानत नाहीत, ते त्यांना ते टँट्रम्स थ्रो करतात. म्हणजे त्यांचं ऐकलं नाही किंवा काही त्यांना शिस्त लावायचा प्रयत्न आला की ते मुद्दाम आकंड तांडव करणार, ते तुम्हाला काही करून डॉमिनेट करायचा प्रयत्न करतात. आणि अशी डॉमिनेटिंग जी मुलं असतात की त्यांचंच म्हणणं झालं पाहिजे खरं. मी क्लिनिकमध्ये पण बघतो काही वेळा की मुलं ऐकत नसतात, शेवटी ते पालक इतके कंटाळलेले असतात की ते त्यांना शेवटी सोडून देतात. सोडून देतात म्हणजे ते त्यांना काही सांगायला जात नाहीत. ती मुलं काचेच्या बाटल्या क्लिनिकमधल्या उचलत असतात आणि ते पालक म्हणतात जाऊ दे त्याला काय करू दे, कारण तो इतका आरडाओरडा अदरवाईज करतो. खूप पूर्वी मी एक केस कुठेतरी सांगितली पण असेल किंवा मी ती नेहमी सांगायचो की एक लहान मुलीला आणलं होतं की जिच्याबद्दल तिची आई सांगत होती, ती मुलगी जवळजवळ एक सात आठ वर्षाची असेल बहुतेक, आणि तिची आई काहीतरी सांगत होती की ही मुलगी ऐकत नाही, अमुक तमुक करते, आणि त्या खरंच अगदी खूप जेन्युइन त्यांच्या कंप्लेंट्स होत्या. आणि त्या मुलीने थाड थाड आईला मारायला सुरुवात केली होती माझ्या क्लिनिकमध्ये माझ्यासमोर. आठ वर्षाच्या मुलीने आईला मारायला सुरुवात केली होती.
आणि हे टिपिकली वाईन आणि हॉली पोरं की जी ओपनली तुमच्याशी बंड पुकारतात, ओपनली त्यांना डॉमिनेट करतात आणि त्यांना त्यांच्या मनासारखंच व्हायला हवं असतं. ही सगळी वाईनवाली लोकं. ही झाली कॉमन रेमेडीज. म्हणजे आपण जे टिपिकली समजतो ना की बेशिस्त पोरांसाठी कुठली बाबा औषधं, तर त्याच्यामध्ये ही सगळी येतात औषधं. पण त्याच्याचबरोबर काही अनकॉमन औषधं पण आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये चेस्टनट बड येतं. ही जी पोरं आहेत ना त्यांना तुम्ही काय शिकवताय ते समजतच नसतं, कारण ती वेंधळी असतात, विसरभोळी असतात आणि थोडीशी धांदरट असतात. त्याच्यामुळे तुम्ही त्यांना सांगितलेलं असतं की हे बघ, हे इथे ठेवायचं, आता हे दप्तराचं अमुक करायचं, पण त्यांना लक्षात राहत नाही आणि ते दरवेळी त्याच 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 चुका करत राहतात. आणि आपल्याला असं वाटतं की ही बेशिस्त आहेत, ह्यांना शिस्त लावता येत नाही आहे किंवा हे ह्यांना शिस्त कळत नाही आहे किंवा ह्यांना कळाय कळवूनच घ्यायचं नाही आहे, त्यांना शिकायचंच नाही आहे असं आपल्याला वाटतं. पण बरेच वेळा जर आपण नीट ऑब्झर्व केलं तर ते अनेक ठिकाणी वेंधळेपणा असतो, अनेक ठिकाणी त्यांचा ते त्यांचा जो स्वभाव असतो एक थोडासा बालिश स्वभाव की जिथे त्यांना कळतच नसतं की आपलं काय चुकलं आहे आणि मग ते त्यात त्याच चुका करत राहतात. आणि मग त्यांना आपल्याला असं वाटत राहतं की आपण सांगूनही ते ऐकत नाही आहेत, पण खरं तर त्यांचा प्रॉब्लेम असतो की त्यांना समजतच नसतं की नक्की काय करायला हवं आहे अशा वेळी. आणि त्याच्यामुळे चेस्टनट बड बरेच वेळा असं मी बघितलं आहे माझ्या क्लिनिकमध्ये सुद्धा की बेशिस्त म्हणून मुलाला आणलं होतं, पण तो निघाला चेस्टनट बड. म्हणजे निघाला त्याचा की तो म्हणत होता मला कळतच नाही, त्याच्यामुळे मला आता मी आता आत्ता काय करायला हवं आहे हेच मला काही वेळा कळत नाही. की अशा वेळी आई वडिलांनी आई वडिलांनी काय सांगितलं होतं की बाबा अमुक अमुक झालं तर काय करायचं हे मला आठवतच नाही. त्याच्यामुळे मग मला मला जे डोक्यात येतं ते मी करतो आणि ते नेमकं चुकलेलं असतं आणि मग त्यांना असं वाटतं की मी मुद्दाम केलं आहे आणि मग ते आरडाओरडा करतात. असा जर प्रश्न असेल, काही वेळा मग मुलांशी बोलायला लागतं की मी बरेच वेळा असं करतो की बरेच वेळा आई वडील आत येतात किंवा आई वडील आदल्याच दिवशी येतात, बोलतात आणि मुलं मुलगा आला की त्याला मी ओपनली सांगतो की दादा मी काही इथे न्यायाधीश म्हणून बसलेलो नाही आहे कोणाचं खरं आणि कोणाचं खोटं, पण आई वडिलांनी त्यांची बाजू सांगितली, तुला तुझी बाजू काही सांगायची आहे का, असं मी अगदी पाच सहा वर्षाच्या मुलाला पण विचारतो. बरेच वेळा ते सांगतात, त्याच्यातलं जर काही अगदी जेन्युइन वाटले तर त्याच्यातून हे असे चेस्टनट बड निघतात की जे खरं म्हणजे हॉलीसारखे तुम्हाला दाखवलेले असतात पण असतात ते खरं म्हणजे चेस्टनट बड. सो हे थोडीशी अनकॉमन औषधं. दुसरे म्हणजे वॉलनट. बरेच वेळा बेशिस्त आजकाल ही पिअर प्रेशर किंवा पिअर इन्फ्लुएन्समुळे केली जाते. म्हणजे वर्गात इतर हूड मुलांचा प्रभाव या मुलावर असतो आणि केवळ ते म्हणतात की नाही नाही असं करायचं, आई वडील म्हटलं तर नाही म्हणायचं सरळ, आपण नाही ऐकायचं सगळं. तर या मुलाला असं खरं म्हणजे खरं वाटत नसतं की असं काही करायला हवं आहे, कारण त्याचा आई वडिलांवर जीव असतो, त्याला कळत असतं की अरे हे आपल्यावर प्रेम करतायत आणि हे आपल्यासाठी खूप भल्यासाठी सांगतात. पण कुठेतरी पिअर प्रेशर एवढं असतं आणि पिअर इन्फ्लुअन्स एवढा असतो की असं हूड वागलं, बेशिस्त वागलं, आईवडिलांचं ऐकलं नाही, कोणाला जुमानलं नाही, तरच तुम्ही हिरो, तरच तुम्ही भारी, असं कुठेतरी त्यांच्या डोक्यात ते भल भिनवलेलं असतं. आणि मग तसं जर भिनवलेलं असेल आणि त्याच्या इन्फ्लुएन्सखाली केवळ त्या सोशल जे त्यांचा ग्रुप आहे त्याच्यामध्ये ॲक्सेप्ट होण्यासाठी समजा ते मूल बेशिस्त वागत असेल तर मग इन that केस वॉलनटचा उपयोग खूप चांगला होतो, because that इन्फ्लुएन्सला तोडण्यासाठी आणि आपलं जे काही म्हणणं आहे त्याच्यासाठी वॉलनट देता येईल, सिरॅटो देता येईल. सो अशी दोन तीन औषधं असतील की जी अशा मुलांसाठी उपयोगी पडू शकतील. आणि तिसरी गोष्ट म्हणजे चेस्टनट बडचं काय आहे, त्याला त्याने ऐकलेलं असतं पण त्याला आठवत नाही. आणि ही जी आपलं ही पुढची मुलं आहेत ना, क्लेमॅटिस, त्यांनी ऐकलेलंच नसतं तुम्ही काय सांगताय ते, कारण त्यांचा ते वेगळ्याच विश्वास असतात, ते आपल्याच धुंदीत असलेली पोरं असतात. तुम्ही त्यांच्याशी काहीतरी बोलत असता, ते हुं हुं असं करतात, पण ते वेगळ्याच एका विश्वात, वेगळ्याच धुंदीत, त्यांच्याच काहीतरी कल्पनेमध्ये, त्यांच्याच विचारात असतात. टिपिकली आपण ज्यांना म्हणतो तंद्री लागते या पोराची, तर ती पोरं ही असतात आणि त्यांना काही लक्षातच राहत नाही, कारण त्यांनी तुमचं ऐकलेलंच नसतं. त्याच्यामुळे ऐकलेलं नसल्यामुळे काय करायचं आहे किंवा काय सांगितलं होतं हे कळत नाही आणि त्याच्यामुळे इव्हन ते घरीसुद्धा येतात. मग आता ते शाळेतून घरी येताना व्हॅनमध्ये सुद्धा त्यांचा काहीतरी वेगळाच विचार चाललेला असतो, मग कुठेतरी काहीतरी सांगितलं असतं आणि मग यांचे आई वेगळ्या स्वप्नाच्या दुनियेत गेलेले असतात, त्याच तंद्रीत ते वरती येतात. त्याच्यामुळे आपण कुठे बूट काढले, सॅक कुठे ठेवली, ते इतके विचारात असतात की समजा मध्ये कुठेतरी ते थांबलेले असतील तर डबा तिथेच विसरून येतात, कारण डबा खाता खाता ते जे काही विचार चाललेले असतात त्या विचारातच हे वर्गात येतात. मग तो डबा आपण घेतला हेही त्यांच्या लक्षात राहत नाही आणि मग डबा कुठे गेला, काय तू तू डबा कुठे विसरला, आठवतही नसतं आपण डबा कुठे विसरलो होते किंवा काय झालं ते. आणि मग अशी लोकं यांना क्लेमॅटिसचा उपयोग खूप चांगला होऊ शकतो. थोडक्यात काय तर बेशिस्त पोर आहे आमचं असं म्हणून जर कोणी तुमच्याकडे आणलं असेल तर आधी खातरजमा करायला लागते की ते खरंच बेशिस्त आहे का. तसं केल्यानंतर ते नक्की कुठल्या कारणामुळे बेशिस्त आहे, त्याला काय कारण आहे का ते बेशिस्त असण्यामागे, आणि ते एकदा कळलं की त्याच्या त्या कारणावरनं जर आपण औषधं दिली तर त्याचा उपयोग जास्ती चांगला होतो. सरधोपट प्रत्येक बेशिस्त मुलाला समजा आपण हॉली वाईन आणि बीच देत राहिलो किंवा हॉली वाईन आणि कुठेतरी अजून अशी औषधं देत राहिलो विलो, तर मग त्याचा उपयोग होत नाही. कारण बरेच बरेच वेळा ती दरवेळी विलन नसतात अहो पोरं, ती बरेच वेळा त्यांचं काहीतरी कारणं असतात आणि त्या कारणांना जर आपण उपयोग त्याचा त्याचा जर आपण विचार केला तर त्याचा जास्ती चांगला उपयोग आपण होऊ शकतो. बॅच फ्लॉवर्स विथ डॉक्टर अमितमध्ये आपण एखादी घटना, एखादा स्वभाव वैशिष्ट्य किंवा एखादा कॉमनली सगळ्यांना जो आढळणारा जो प्रश्न आहे त्या प्रश्नांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या पुष्पौषधींचा सिलेक्शन कसं करायचं, त्या कशा शोधायच्या, ह्याच्यावर आपण चर्चा करत असतो.
या हे जे आता व्हिडिओज बनत आहेत त्याच्यामध्ये तुम्ही केलेल्या कॉमेंट्स सगळ्यात जास्ती उपयोगी येत आहेत, कारण तुम्ही कॉमेंट्समधून मला वेगवेगळे प्रश्न सुचवत असता, वेगवेगळ्या इव्हेंट्स सुचवत असता, वेगवेगळे समस्या सुचवत असता. कॉमेंट्स या यूट्यूबवर असतात. आपला Telegram Channel आहे Bach Flowers with Doctor Amit या नावाने, त्याच्यावरनं लोकं कॉमेंट्स करत असतात आणि त्याच्यातून मला या नवीन नवीन व्हिडिओज करायला खूप आयडियाज मिळतात. सो प्लीज कॉमेंट्स करत राहा, आपला व्हिडिओ खूप लोकांबरोबर शेअर करत राहा, जेणेकरून सगळ्या लोकांना ही जे खूप छान औषधं आहेत त्याचा अत्यंत फ्रीली त्याचा उपयोग आणि इझिली तुम्हाला उपयोग करून घेता येईल. सो आपला आपली फॅमिली वाढवूया आणि अशाच कुठल्या तरी नवीन समस्या, नवीन सिच्युएशन्स ज्या तुम्हाला असं वाटतं की ज्याच्यावर उपाय व्हायला हवेत, ज्याच्यावर पुष्पौषधी समजायला हवेत आम्हाला, या प्लीज मला सुचवा कॉमेंट्समधून आणि त्या सुचवल्यात की त्याच्यावरच्या व्हिडिओमधून पुढच्या भागात आपण भेटूया. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.